घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडी तालुका शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिर तसेच सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी शिवसेना नेते अतुल रावराणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैभववाडी शिवसेना तालुका प्रमुख मंगेश लोके, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, माजी सभापती लक्ष्मण रावराणे, उपळे सरपंच जितू तळेकर, विभाग प्रमुख सूर्यकांत परब, विभाग प्रमुख तावडे यांसह नगरसेवक मनोज सावंत, उपतालुका प्रमुख संतोष पाटील, यशवंत गवाणकर, सूर्यकांत परब, झुंजार काझी, रवींद्र रावराणे, धाकोजी सुतार, यशवंत सुर्वे, निलेश शेलार, बाबू सरवणकर, राजेश तावडे, विठोबा गुरव, योगेश पवार, प्रमोद लोके, अनंत नांदसकर, अनिल कदम, दीपक पवार, संतोष कडू आदी उपस्थित होते. यांच्यासह या रक्तदान शिबिरास सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान व राजेश मोतीराम पडवळ जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट वैभववाडीचे तालुकाध्यक्ष राजेश पडवळ, सचिव मंदार चोरगे, जीवनधारा ब्लड बँक कोल्हापूरचे डॉक्टर नैनिश मोरे, सहकारी सुनील कांबळे, रोहित गायकवाड, समृद्धी दळवी, ऋतुजा चौगुले यांचे सहकार्य लाभले.
तालुका प्रमुख मंगेश लोके, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, आमचे माजी सभापती लक्ष्मण रावराणे आणि सर्वच शिवसैनिकांनी दरवर्षीप्रमाणे उद्धव साहेबांचा वाढदिवस हा उत्साहाने साजरा केलेला करतायत. बाळासाहेबांनी जी शिकवण आम्हाला सर्वांना जी दिली होती की 100% समाजकारण आणि नंतर राजकारण, आणि त्याप्रमाणे सर्व शिवसैनिक हे उद्धव साहेबांचा वाढदिवस असेल की आमच्या शिवसेनेच्या कुठल्याही नेत्यांचा वाढदिवस असेल, त्यावेळेला सामाजिक कार्याच्या उपक्रमातूनच साजरा केला जातो. आज इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यानंतर इतर कार्यक्रम आहेत आणि हे सर्व कार्यक्रम हे समाजाचे समाजभान ठेवून आणि समाजाच्या उपयोगाचेच कार्यक्रम हे केले जातात. आज ठाकरे परिवार यांच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये जे आपला मराठीचा सन्मान आज केला जातोय, महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं जे आज स्वतःचं असं अस्तित्व जे आज शिल्लक ठेवण्याचं काम आणि या महाराष्ट्रामध्ये जे आज आपण सध्या परिस्थितीमध्ये पाहतोय की ज्याप्रमाणे सर्व लहान पहिली ते चौथीपर्यंत मुलांवरती जास्त शैक्षणिक भार होऊ नये यासाठी मराठी भाषा ही प्रथम मातृभाषा असल्यामुळे तीच पहिले घेतली पाहिजे. यासाठी जो काही आंदोलन आता मागच्या ह्याच्यात काही दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल, ज्या ज्या प्रत्येक राज्यामध्ये प्रांतावार भाषा रचना जी पहिल्यापासून आपल्या देशाच्या स्वातंत्र्यावेळेला झालेली आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मराठीचा सन्मान हा झालाच पाहिजे. आमची कोणावर सक्ती नाही, पण मराठी ही मातृभाषा असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये मातृभाषेतूनच पहिले भाषा वापरली गेली पाहिजे. त्यानंतर राष्ट्रीय भाषा म्हणून हिंदीचा आम्ही सन्मान करतो, कारण ती देशाची भाषा आहे आणि व्यापारिक भाषा म्हणून इंग्रजीचा सन्मान होतो, पण मातृभाषा म्हणून प्रत्येक प्रांतावर भाषा रचनेप्रमाणे महाराष्ट्रात मराठीचा सन्मान हा 100% झाला पाहिजे. त्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन जो काही महाराष्ट्रासमोर एक अतिशय चांगला ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल मी उद्धव साहेबांचे आणि राजसाहेबांचे दोघांचे मी आभार व्यक्त करतो आणि आम्ही सर्वच जण त्यांच्याशी या मुद्द्यावरती नक्कीच पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.